कि ये DS4 के माध्यम से भारत का बहुजन समाज का राजनीतिक दल तयार होगा. अशा प्रकारे DS4च्या माध्यमातून वातावरण निर्मिती केल्यानंतर 14 एप्रिल 1984ला बहुजन समाज पार्टीची स्थापना केली आणि 1985लाच ज्या निवडणुका झाल्या पंजाबमधल्या, इतर ठिकाणच्या, 2.2% मतं घेऊन उत्तर प्रदेशामध्ये बहुजन समाज पार्टीनं काँग्रेस पार्टीला 100 जागांवर हरवलं. म्हणजे मान्यवर कांशीरामजींच्या चळवळीची विशेषता अशी आहे की त्यांनी बोलणारे समजदार लोक, विचार करणारे लोक प्रशिक्षण देऊन तयार केले. बहुजन समाज पार्टी बाबासाहेब आंबेडकरांच्या जन्मदिवशी 14 एप्रिल 1984 रोजी स्थापन झाली. पण ही पार्टी स्थापन करण्यापूर्वी संपूर्ण देश पातळीवर, एका राज्यात नाही, एका जिल्ह्यात नाही, संपूर्ण देश पातळीवर बहुजन समाजाच्या अराजकीय मुळा, नॉन पॉलिटिकल रूट्स, की ज्या समाजाला मुळाच नाही, आधारच नाही, तो समाज पार्टी कसा चालवेल, पार्टीच्या उमेदवारांना मतं कोण्या आधारावर देईल, बाबासाहेबांचं स्वप्न साकार कसा करेल, यासाठी 1965 पासून मान्यवर कांशीरामजींनी पुणे, जे महात्मा फुलेंच्या चळवळीचं केंद्र होतं, ज्या पुण्यामध्ये 24 सप्टेंबर 1932 रोजी पुणे करार झाला आणि पुणे करारातून गांधींनी, फुले आणि शाहू महाराज आणि बाबासाहेबांनी सुरू केलेली प्रकाशाकडे जाणारी चळवळ ही रोखण्याचा प्रयत्न केला आणि ती अंधाराकडे कशी पुन्हा जाईल यासाठी कट रचण्यात आला आणि पुना करार हा बहुजन समाजावर थोपण्यात आला. आमचं असं म्हणणं आहे की 1917ला राजर्षी शाहू महाराजांनी जेव्हा 1919चा पहिला इंडिया ॲक्ट बनण्याची प्रोसेस सुरू झाली होती, तेव्हा राजर्षी शाहू महाराजांनी स्वतंत्र मतदारसंघाची मागणी करण्यासाठी आपले सहकारी भास्करराव जाधव यांना इंग्लंडला पाठविलं होतं. म्हणजे स्वतंत्र मतदारसंघ याची मागणी शाहू महाराजांनी 1917लाच केली होती आणि तोच धागा पकडून बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतंत्र मतदारसंघाची मागणी केली आणि इंग्रज सरकारने ती मान्य केली. या सगळ्या पार्श्वभूमीचा मान्यवर कांशीरामजींनी अभ्यास केला. अभ्यास केल्यानंतर 1965 पासून पुण्याला या चळवळीचा आधार कसा मजबूत होईल आणि ही चळवळ देशव्यापी कशी बनेल याच्यावर त्यांनी चिंतन केलं आणि पुण्यापासून आपल्या ह्या चळवळीला सुरुवात केली. कर्मचाऱ्यांचा आधार बनविला आणि कर्मचाऱ्यांना प्रचारक म्हणून पूर्ण देश पातळीवर जबाबदारा देण्यापूर्वी त्यांना प्रशिक्षण दिलं. म्हणजे मान्यवर कांशीरामजींच्या चळवळीची विशेषता अशी आहे की त्यांनी बोलणारे समजदार लोक, विचार करणारे लोक प्रशिक्षण देऊन तयार केले. कुठे काय बोलायचं, किती बोलायचं, कोणासाठी काय बोलायचं यासाठी सूत्र त्यांनी मांडले. मान्यवर कांशीरामजींनी या देशातल्या जातींची सामाजिकता काय आहे, या जातींची मानसिकता कशी आहे, या जातींची आर्थिकता काय आहे, या जातीचा भूगोल कसा आहे, या जातींचा इतिहास काय आहे, या जातींची संस्कृती कशी आहे आणि या जातींची सामाजिकता कशी आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून जर बहुजन समाज बनवायचा आहे तर या बहुजन समाजातल्या शेड्यूल कास्टमधल्या 1500 जाती, शेड्यूल ट्राईबमधल्या 1000 जाती, OBC मधल्या 3743 जाती आणि रिलिजियस मायनॉरिटी जे बहुजन समाजाचे मूळ, त्यांचं मूळच बहुजन समाज आहे, पण जातीय मानसिकतेमुळे, मनुवादी अन्याय अत्याचारामुळे ज्यांनी आपल्या आपल्या धर्माचं बदल करून स्वाभिमानासाठी आणि समतेसाठी ज्यांनी धर्म बदलवले, अशा सगळ्या रिलिजियस मायनॉरिटीजमध्ये सुद्धा 854 जाती आहेत. अशा ह्या 6000 जातींमध्ये जर आपल्याला बंधुभाव निर्माण करायचा असेल, फुलेंचा संदेश पोहोचवायचा असेल, शाहू महाराजांचं आरक्षण धोरण पोहोचवायचं असेल आणि बाबासाहेबांचा समता स्वाभिमानाचा विचार पेरायचा असेल, तर हे काम कोण करू शकेल? तर सरकारी नोकऱ्यांमध्ये गेलेले, ज्यांचं डोकं शांत आहे, जे बुद्धिमान आहेत आणि ज्यांच्यापाशी भरपूर वेळ आहे, अशा कर्मचाऱ्यांना जर आपण pay back to the society हा विचार त्यांच्या मनात रुजवून जर यांना समाजात आपण पोच पाठवलं तर हे समाजाचा आधार बनवू शकतात, समाजाला जागं करू शकतात, त्यांचं प्रबोधन करू शकतात. आणि अशा प्रकारे ह्या अराजकीय मुळा पूर्ण भारतात जर आपण निर्माण केल्या तर भविष्यात जो काही राजकीय पक्ष आपण स्थापन करणार आहोत त्याला एक आधार तयार होईल. अशा प्रकारे फुलेंचा जवळपास 42 वर्षाचा संघर्ष, शाहू महाराजांचा 28 वर्षाचा संघर्ष आणि बाबासाहेबांचा 38 वर्षाचा संघर्ष. म्हणजे कांशीरामजींनी आपल्या चळवळीला जास्त मागे नाही जाऊ दिलं. 1848 ते 1956 हा जो 108 वर्षाचा संघर्ष आहे, हाच संघर्ष समाजाला समजावून सांगण्यासाठी त्यांनी प्रशिक्षण शिबिर लावले. स्वतः मान्यवर कांशीरामजींना लोकांना ट्रेनिंग दिलं आणि ट्रेनिंग देऊन त्यांना भारतभर पाठवलं. आणि त्यानंतर 3 वर्षे 1973 ते 1978 हा 5 वर्षाचा कालखंड त्यांनी कर्मचाऱ्यांना संघटित करण्यासाठी घालवला आणि 6 डिसेंबर 1978ला बामसेफची स्थापना केली. परंतु या कर्मचाऱ्यांना मर्यादा येत होत्या सिव्हिल कंडक्ट रूल प्रमाणे आणि म्हणून त्या कर्मचाऱ्याच्या घरचे जे युवक आहेत, विद्यार्थी आहेत, महिला आहेत आणि बाकी जे काही सदस्य आहेत, यांना संघर्ष तयार करण्यासाठी त्यांनी DS4ची स्थापना केली 6 डिसेंबर 1981ला, 3 वर्षानंतर. आणि या DS4च्या माध्यमातून त्यांनी सोशल ॲक्शन सुरू केली आणि सोशल ॲक्शनच्या माध्यमातून भारतभर सायकल मार्च काढले, आंदोलन केले आणि निवडणुकीसाठी प्रयोग केले. हरियाणामध्ये निवडणूक लढवली, हिमाचल प्रदेशमध्ये निवडणूक लढवली आणि जम्मूमध्ये निवडणूक लढवली. आणि त्या DS4च्या माध्यमातून साहेब म्हणाले की ये DS4 के माध्यम से भारत का बहुजन समाज का राजनीतिक दल तयार होगा. अशा प्रकारे DS4च्या माध्यमातून वातावरण निर्मिती केल्यानंतर 14 एप्रिल 1984ला बहुजन समाज पार्टीची स्थापना केली आणि 1985लाच ज्या निवडणुका झाल्या पंजाबमधल्या, इतर ठिकाणच्या, 2.2% मतं घेऊन उत्तर प्रदेशामध्ये बहुजन समाज पार्टीनं काँग्रेस पार्टीला 100 जागांवर हरवलं. अशा प्रकारे ही वातावरण निर्मिती करून बहुजन समाज पार्टीची मान्यता त्यांनी उत्तर प्रदेशात तयार केली आणि उत्तर प्रदेशातून हिमाचल प्रदेश, हरियाणा, जम्मू आणि मध्य प्रदेश अशा प्रकारे ह्या सगळ्या राज्यांमध्ये जे निवडणूक आयोगाला अपेक्षित असणारे मतदान असतात, हे सगळे मतं तयार करून बहुजन समाज पार्टीला फक्त 12 वर्षात 1996ला राष्ट्रीय मान्यता मिळविण्याचं कार्य मान्यवर कांशीरामजीच्या नेतृत्वात बसपाला प्राप्त झालं. आणि जे निवडणूक चिन्ह बाबासाहेबांना अपेक्षित होतं, शेड्यूल कास्ट फेडरेशनने जी त्यांना निवडणूक चिन्ह त्यांनी निवडलं होतं, तेच निवडणूक चिन्ह जे बेवारस झालं होतं, कोणाचा हक्क राहिला नव्हता हत्तीवर, तेच चिन्ह मान्यवर कांशीरामजींनी बहुजन समाज पार्टीसाठी निवडलं आणि निवडणूक आयोगाने त्या चिन्हाला राष्ट्रीय मान्यता दिली. आज बहुजन समाज पार्टी राष्ट्रीय मान्यता पार्टी आहे आणि सिम्बॉल आहे हत्ती. आणि म्हणून कांशीरामजींनी नारा दिला, "वोट हमारा, राज तुम्हारा नहीं चलेगा." आणि या नारानी पूर्ण देशभर बहुजन समाज पार्टीने एक वातावरण तयार केलं. आणि तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की बहुजन समाज पार्टीने उत्तर प्रदेशात चारदा सरकार बनवलं आणि सरकार कसं बनवलं, कसं चालवलं? संविधानानुसार चालवलं.
संविधानाचा कायदा कोणाला हातात घेता येणार नाही याची दक्षता घेतली. पोलीस दल आपल्या हातात आहे, प्रशासनाची पूर्ण ताकद आपल्या हातात आहे आणि उत्तर प्रदेशात सरकार कसं चालवावं याचा नमुना मान्यवर कांशीरामजींच्या मार्गदर्शनात बहन कुमारी मायावतीजींनी मुख्यमंत्री पद आपल्या ताब्यात घेऊन चालवून दाखवलं. आज मॉडेल कसं आहे, सरकार कसं चालवावं, कायदा आणि सुरक्षा कशी त्या ठिकाणी मेंटेन करावी, रिलिजियस मायनॉरिटीजला संरक्षण कसं द्यावं, त्यांच्यात बंधुभाव कसा निर्माण करावा याचं मॉडेल बहुजन समाज पार्टीने या देशात निर्माण केलेलं आहे. बंधूंनो, मान्यवर कांशीरामजींनी अनेक आंदोलनं चालवले, त्यापैकी भाईचारा बनाव आंदोलन पण चालवलं पूर्ण देश पातळीवर. म्हणजे अशा प्रकारचा हा एक वातावरण निर्मितीचा काम बहुजन समाज पार्टीनं केलेलं आहे. बंधूंनो, तुम्हाला माहिती आहे की आपल्या महाराष्ट्रात शेड्यूल कास्ट फक्त 13% आहे, पण उत्तर प्रदेशात 26% आहे. महाराष्ट्रात 13% जी काही विभागणी आहे शेड्यूल कास्टमधल्या समाजाची, ती फार संख्या कमी आहे. आणि ज्या समाजाला आधार नसतो, ज्या चळवळीला आधार नसतो, ती चळवळ यशस्वी होऊ शकत नाही. उत्तर भारतात चांभारांचा आधार बनला, 18% चांभार आहे उत्तर प्रदेशात आणि उरलेले अनुसूचित जातीच्या इतर लहान लहान जाती आहेत. असे 26% मतं मान्यवर कांशीरामजींनी बहुजन समाज पार्टीच्या झेंड्याखाली एकत्र केले आणि आपला रिझल्ट दिला. बांधवांनो, महाराष्ट्रातल्या चर्मकार समाजामध्ये मान्यवर कांशीरामजींनी हा जो फुले शाहू बाबासाहेबांचा विचार आहे ती चळवळ रुजविण्याची जबाबदारी माझ्याकडे दिली होती आणि ती जबाबदारी मी आजही पूर्ण करत आहे. हाच सभामंच आहे. या सभामंचावर 1992-93च्या दरम्यान विमानाची काही अडचण निर्माण झाल्यामुळे मान्यवर कांशीरामजी 1 वाजेपर्यंत या सभेच्या ठिकाणी येऊ शकले नव्हते. या सभामंचावर मला रात्री 1 वाजेपर्यंत 2 तास भाषण देण्याची जबाबदारी पार्टीनं दिली होती. आणि हा सभामंच आहे 17 फेब्रुवारी 1998ला जेव्हा निवडणुका होत्या लोकसभेच्या, तर या निवडणुकीच्या प्रचारसभेमध्ये मान्यवर कांशीरामजी आले असताना रविदास सत्यशोधक नावाच्या मासिकाचं प्रकाशन मान्यवर कांशीरामजीच्या हाताने याच सभामंचामध्ये झालं होतं. त्या मासिकाचा 27व्या वर्षाचा 10वा अंक प्रकाशित झालेला आहे, ज्यामध्ये लखनौच्या संपूर्ण त्या 9 ऑक्टोबरच्या मीटिंगची संपूर्ण बातमी त्याच्यामध्ये प्रकाशित झालेली आहे. बंधूंनो, या ठिकाणी मी आपणा सर्वांना भाईचारा बनाव संमेलनामध्ये आपल्याला एकच जबाबदारी पार पाडायची आहे की समाजामध्ये बंधुभाव निर्माण केल्याशिवाय गैरसमज दूर केल्याशिवाय, त्यांना जाणकारांनी जागरूक केल्याशिवाय आपल्या पार्टीचा आधार वाढू शकणार नाही. म्हणून सर्व समाजांनी, ज्या ज्या जातीचे कार्यकर्ते या पार्टीत आहेत त्या सर्वांनी आपल्या समाजाला तयार करावं, त्यांना जाणकार बनावं आणि त्या समाजामध्ये नॉन पॉलिटिकल रूट्स मजबूत करावेत आणि पार्टीच्या मताचा आधार मजबूत करावा. ही जबाबदारी सर्व समाजातील कार्यकर्त्यांनी जर आपल्या खांद्यावर घेतली तर फार मोठं पार्टीचं पाठबळ वाढेल, पार्टीचा आधार वाढेल.